ना परत आज पुस्तक वाचन करणार आहे. हा, तुम्हाला ऐकायचं का?
हा.
हा, मग मला सांगा, हे काय दिसतंय?
कावळा. कावळा.
कावळा. मग ही कशाची गोष्ट असेल?
कावळ्याची.
ऐकायची का मग?
हा.
मग सर्वांनी ऐका. कावळ्या गोष्टीचं नाव काय आहे? कावळ्याने नातलगांना बोलावले.
कावळ्याने
हा, गोष्ट ऐकायची असते, मागे नसतं म्हणायचं. मी वाचते आता, ऐका ना. रोजच्या सारखी सकाळ झाली. कावळा आपल्या घरट्यात बसला होता. त्याला काय करावे सुचतच नव्हते, म्हणून उगाचच एक दोन वेळा त्याने काव काव केलं. त्याला काही सुचत नव्हतं. त्याने काय उगाचच असं काव काव केलं. त्याचाही त्याला कंटाळा आला. तितक्यात त्याला कोकिळेचे मधुर कुहू कुहू ऐकू आलं. काय आला? कुहू कुहू असं ऐकायला आलं. कावळा असा बसलेला होता, त्याला कंटाळा आला. तो असाच काव काव करायला लागला आणि त्याला मधूनच काय आवाज आला? कोकिळासारखा कू कू आवाज ऐकायला आला. क्षणभर कावळ्याला आनंद झाला आणि दुसऱ्या क्षणी रागही आला. मी कोकिळेची कोकिळेची अंडी उबवली आणि ती गाते मात्र माझ्यापेक्षा सुंदर. कशी गाते ती? सुंदर गाते. कावळ्याला कोकिळेचा हेवा वाटला. आपण कोकिळेकडून गायन कला शिकायची का, शिकूया का? कावळ्याने विचार केला, हेवा करण्यापेक्षा कोकिळेकडे गाणे शिकले तर चांगलेच. बघा, तो कुणाकडे गेला? कोकिळेकडे गेला. हम्म. आता बघू हा काय होतं पुढे. कावळा कोकिळेच्या कोकिळेला शोधायला गेला. कोकिळेला कावळ्याची जरा शंका आली. पण कावळा तिच्याशी अदबीने बोलत होता. तो कावळा चांगला बोलत होता, शहाण्या मुलासारखा. मला गायला शिकवाल? कावळ्याने विचारले. कोकिळेने होकार दिला, पण तिने अट घातली की पहाटे शिकवले जाईल. कावळ्याने अट मान्य केली. तो काय म्हणाला? मला गायन शिकवाल? तिने काय सांगितलं? तू पहाटे उठला पाहिजे. त्याने ते पण मान्य केलं. बघा ती कशी सांगते बघा. हे बघ कावळ्या, मी तुला गायन शिकवेल, पण तुला पहाटे उठावं लागेल. हम्म. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठायचे होते. कावळ्याने गजर लावला. गजर होताच उठून तयार होऊन तो घाई घाई घाईने कोकिळेकडे गेला. बघा कसा पटकन घड्याळात बघितलं त्यांनी आणि पटकन उठला आणि कोणाकडे गेला? कोकिळेकडे गेला. कोकिळा तयारच होती. कावळा एक तास शिकवणी सुरू झाली. परत परत प्रयत्न करूनही कावळ्याला कोकिळेसारखे कू कू करता येईना. शेवटी कोकिळा चिडली. कावळ्याला गाणे शिकवणे शक्य नसल्याचे तिने ती सांगून दिले. तुला येणारच नाही, माझ्यासारखं तुला येणारच नाही, तिने सांगितलं. हे बघ, ती म्हणे शक्यच नाही, तुला माझ्यासारखं गाता येणारच नाही. कावळा निराश होऊन परतला. बघा, कावळा निराश झाला.
बघा, इकडे बघा, सर्वांनी लक्ष द्या. पुन्हा काही दिवस गेले. एक दिवस आकाशात ढग जमले, गार वारा सुटला आणि पावसाचे थेंब पडले. माऊ शांत बैस. कावळा घरट्यात बसला होता. दूर दूरवर त्याला रंगीत पिसारा फुलून नाचणारा मोर दिसला. कसा? रंगीत फुलारा असं पाहिला तुम्ही मोराचा पिसारा कसा फुललेला असतो? हा, त्याला मोर दिसला. मग त्याला काय वाटलं माहितीये का? मला गाणे शिकता आले नाही, पण मोराकडून नाच शिकू का? कावळ्याने विचार केला. बघा, तो कुणाकडे गेला? हा कोण आहे? मोर. कावळा कुणाकडे गेला नाच शिकायला? मोराकडे. आता बघू बरं का, मोर त्याला गाणं शिकवतो का, नाचायला शिकवतो का, बघू हा. मला शिकवशील? कावळ्याने मोराला विचारले. मला नाच शिकवशील? कावळ्याने मोराला विचारले. मोर कबूल झाला आणि कावळ्या कावळ्याला आपल्यासारखे नाचायला सांगितले. कावळ्याने कावळ्याचे नाचणे मोराला पटेना. मोराने परत नाचून दाखवले. कावळ्याला काही जमेना. कावळा परत परत चुका करत होता. तुला नाचता येणार नाही, पळ इथून. मोर रागावला. तुला काही नाचता येणार नाही, पळ इथून. काय म्हटला तो कावळ्याला? तू पळ, तुला नाचता नाही येणार, मी नाही शिकवणार तुला. बघा, बघितलं का? कावळ्याला वाईट वाटले. आपल्याला गाता आले नाही, नाचताही आले नाही, निदान चिमणीसारखे सुंदर घरटे बांधायला तरी शिकावे. हा विचार येताच तो चिमणीकडे गेला. तुझ्याकडे घरट बांधायची कला आहे, मला शिकवी शिकवशील का? ती म्हणाली, निघ इथून. चिमणी म्हणाली, निघ इथून. बघा, तो विचारतोय तुला, तुम्हाला घरट बांधायचे शिकवशील का? ती म्हणती, निघ इथून. बघू पुढे काय करते ती. निराश होऊन बिचारा कावळा घरी परत आला. तितक्यात घरची खरकटी भांडी धुण्याची जागेपाशी त्याला भात सांडलेला दिसला. लगेच कावकाव करून त्याने आपल्या सगळ्या नातलगांना बोलावले. सर्वांनी मिळून भात फस्त केला. बघा, भांड्यांजवळ भात पडलेला होता. त्याला काय वाटलं, मी एकट्यानेच खायचं, तर मी सगळ्यांना बोलवतो. त्याने सगळ्यांना काव काव केलं, सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांनी भात खाल्ला. आणि मग कावळ्याच्या मनात विचार आला, मला गाता येत नाही, नाचता येत नसेल, पण मी मनाचा चांगला आहे. मला मिळालेला खाऊ मी सर्वांबरोबर वाटून खातो. हा मोठेपणा कोकिळा, मोर, चिमणी यांच्याकडे नाही. मी नातलगांना दिल्याशिवाय कधीच खात नाही. हा विचार येताच कावळ्याला स्वतःचा अभिमान वाटला. तो खुशीत काव काव करायला लागला. काय विशेष, लग्न ठरलं की काय याचं? काय म्हणतात ते? काय झालं विशेष, याचं लग्न ठरलं का काय? इतर कावळे म्हणाले. कावळा लाजला. <laughs> कावळा नेहमी नेहमीपेक्षा जास्त सुंदर दिसायला लागला. बघा. हम्म.
त्याने काय केलं?
कोकिळा.
त्यांनी त्याला त्याला मिळालेला खाऊ त्यांनी सर्वांना वाटून दिला. कावळ्याला गाता येत नव्हतं, नाचता येत नव्हतं, घरटं बांधता येत नव्हतं, पण तो मनाने खूप चांगला होता. त्याच्याकडे असलेला खाऊ त्याने सर्वांना वाटला, म्हणून कावळा सुंदर झाला. बरोबर ना?